भारतीय जनता पार्टी व महायुती धुळे लोकसभेचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या धुळे ग्रामीण विधानसभा दौऱ्यानिमित्ताने आज दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी आर्वी मोघण तरवाडे येथे प्रचार रॅली व कॉर्नर सभा संपन्न झाल्या. या रॅलीच्या निमित्ताने सर्व गावातील नागरिकांशी संवाद साधत मागील कार्यकाळातील विकास कामांचा आढावा सांगितला आणि यापुढेही विकास कामाची परंपरा अखंड सुरू राहण्यासाठी श्री नरेंद्र मोदीजी यांचे भारताला जगातील तिसरी आर्थिक महाशक्ती बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी भाजप महायुतीला पाठिंबा देऊन पुन्हा एकदा देशात भक्कम आणि विकासाची पायाभरणी करणारे सरकार आणावे असे आवाहन जनतेला संबोधित करताना खासदार सुभाषजी भामरे यांनी केले. यावेळी उपस्थित राहत मलाही या गावातील स- ग्रामस्थांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. यावेळी खासदार सुभाषजी भामरे साहेब यांनी केलेल्या विविध विकास कामांची उजळणी करत येत्या काळातही हा विकासाचा ओघ कायम राहावा यासाठी त्यांना पाठिंबा देण्याचे आवाहन जनतेला केले. या प्रसंगी भाजपाचे किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब खताणे, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव सर, भाऊसाहेब देसले, भाजपचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, जिल्हा परिषद सदस्य श्री संग्राम आबा पाटील, श्री राम भदाणे, श्री आशुतोष पाटील, किशोर हलेर, भाजपचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जितू जैन, भाजपाचे सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. mdtvnews Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.